नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. 8 डिसेंबर रोजी केंद्र सरकारला कांदा निर्यात बंदीची अवदसा सुचते आणि रातोरात कांदा उत्पादकांच्या ताटात माती कालवण्याचा निर्णय केंद्र सरकार घेतं. त्यावरून राज्यात शेतकरी आणि शेतकरी संघटना आक्रमक होतात, kanda niryat bandi उठवण्याची मागणी करतात. त्यात नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन सुरू असतं, म्हणून मग विरोधी पक्ष कांदा निर्यात बंदीवरून राज्य सरकारला धारेवर धरतात. केंद्र सरकारच्या निर्णयामुळे वातावरण तापतं. निर्णय केंद्राचा, पण प्रकरण अंगलट येईल राज्य सरकारच्या, म्हणून मग उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढाकार घेतात आणि राज्य सरकारचा किल्ला लढवतात. खरं तर विधानसभेत कांदा निर्यात बंदीच्या निर्णयावर तोडगा काढण्यासाठी वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांची भेट घेणार असल्याचं दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी आधीच सांगितलेलं होतं. पण दुसऱ्या दिवशी म्हणजेच 9 डिसेंबर रोजी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांची भेट घेतली देवेंद्र फडणवीसांनी आणि त्यानंतर कांदा प्रश्नावर सकारात्मक चर्चा झाल्याचं ट्वीट सुद्धा फडणवीसांनी केलं होतं. एवढंच नाही तर शेतकरी हिताचे सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन सुद्धा या बैठकीत वाणिज्य मंत्र्यांनी दिल्याचं फडणवीसांनीच ट्वीट करून सांगून टाकलं. कांदा प्रश्नावर अशी ट्वीट करून चटकन घोषणा करण्याची आणि श्रेय पदरात पाडून घेण्याची फडणवीसांची ही काही पहिली वेळ नव्हती. ऑगस्ट महिन्यात कांदा निर्यातीवर 40% निर्यात शुल्क लावलं होतं, तेव्हा फडणवीस होते जपानच्या दौऱ्यावर. राज्यात कांदा प्रश्नाचा भडका उडालेला होता. राज्याचे कृषी मंत्री मुंडे गेले होते पियुष गोयल यांच्या भेटीला. गोयल आणि मुंडे यांची चर्चा सुरूच होती. तोवरच जपानच्या दौऱ्यावर असलेल्या फडणवीसांनी ट्वीट करून केंद्र सरकारने 2 लाख मेट्रिक टन कांदा 2410 रुपये प्रति क्विंटल दरानं खरेदी करण्याचा निर्णय घेतल्याचं जाहीर करून टाकलं आणि श्रेय पदरात पाडून घेण्याची संधी साधली. वास्तवात सरकारच्या या 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदीचं प्यादं पुढे करून सरकारनं वेळ मारून नेली. शेतकरी हितासाठी इतकी तत्परता असलेल्या फडणवीसांनी पियुष गोयल यांची भेट घेऊन आता 20 दिवस उलटून गेलेत, पण kanda niryat bandi उठण्याबद्दल कसलीही हालचाल केली गेली नाही. मग आता फडणवीसांना शेतकरी हिताचा खरंच विसर पडलाय की काय, का ते सोंग करतायत, असा प्रश्न सुद्धा निर्माण होतो. kanda niryat bandi विरुद्ध विरोधी पक्षानं आक्रोश मोर्चा काढत सरकारला धारेवर धरलं. त्यात खासदार अमोल कोल्हेंनी kanda niryat bandi उठवण्याचा मुद्दा चांगलाच लावून धरला. त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा सुद्धा साधला. दादांचा एवढा दरारा आहे तर त्या दराऱ्याचा वापर केंद्र सरकारसमोर करून kanda niryat bandi दादांनी उठवावी असं कोल्हे म्हणाले. कोल्हे यांनी फडणवीसांनाही केंद्र सरकारनं 2410 रुपये कांदा खरेदी दर जाहीर केला होता, तो दर मिळालेला शेतकरी फडणवीसांनी दाखवावा असं उघड आवाहन कोल्हेंनी केलं. अर्थात त्यातही राजकीय मुद्दे आहेतच, पण किमान राज्य सरकारनं kanda niryat बंदीवर आपली गोलगोल बोलून शेतकऱ्यांना चुना लावण्याची भूमिका थांबवावी आणि kanda niryat bandi उठवण्यासाठी केंद्राकडे पाठपुरावा करावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे.
kanda niryat bandi झाल्यानंतर कांद्याचे भाव 2000 रुपयांनी घसरले. त्यामुळे उत्पादन खर्चही वसूल होत नाहीये. शेतकऱ्यांना कांदा निर्यात बंदीमुळे 1200 कोटींचा फटका बसला. केंद्र सरकारनं दरवाढ नियंत्रित राहण्याच्या नावाखाली kanda niryat bandi लागू केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. निर्यात बंदी उठवण्याच्या संदर्भात शेतकऱ्यांनी वारंवार सरकारला अर्ज आणि विनंत्या केल्यात, आंदोलनं सुद्धा केली आहेत. मात्र कोणतीही दखल घेतली जात नाही असं शेतकरी सांगतायत. त्यामुळं विविध शेतकरी संघटना आणि सर्वपक्षीय पदाधिकारी शेतकरी संघर्ष समिती स्थापन करून सरकारची निर्यात बंदी तर आमची शेतमाल बाजार बंदी अशी भूमिका राज्यातील शेतकऱ्यांनी घेतली आहे. 8 जानेवारी रोजी थेट बांधावरून राज्यभर आंदोलन पुकारण्यात आलंय. शेतकऱ्यांची माती कराल तर आम्ही तुमची कोंडी करू असाच शेतकऱ्यांनी पावित्रा घेतलाय. त्यामुळं केंद्र आणि राज्य सरकारनं आता तरी शेतकऱ्यांच्या आक्रोशाकडे कानाडोळा करू नये, अन्यथा त्याची जबरी किंमत ग्राहकांनाही मोजावी लागेल. थोडक्यात काय तर निर्यात बंदीची कुऱ्हाड सरकारनं शेतकऱ्यांवर चालवली असली तरी शेवटी ती कुऱ्हाड सरकारच्या पायावर पडू शकते याचं किमान भान फडणवीस आणि गोयल यांनी ठेवायला हवं. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. kanda niryat बंदीबद्दल तुम्हाला काय वाटतंय? सरकार काही निर्णय घेईल का? फडणवीस काही करतील का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.